नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आज झालेल्या राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पेपरचे प्रश्न उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. विधवा कायदा कधीचा आहे? तर 1929चा विधवा कायदा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तात्या टोपेचे मूळ नाव काय आहे? तर रामचंद्र पांडुरंग टोपे हे तात्या टोपेचे मूळ नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महात्मा गांधींनी काँग्रेसचा राजीनामा केव्हा दिला? तर 1934ला महात्मा गांधींनी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, येडशी रामलिंग घाट कोणत्या जिल्ह्यात आहे? तर धाराशिव या जिल्ह्यामध्ये येडशी रामलिंग घाट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सत्यशोधक समाजातर्फे कोणते साप्ताहिक मुख्यपत्र होते? तर दीनबंधू हे साप्ताहिक मुख्यपत्र होते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील हिंदू लोकसंख्या किती टक्के आहे? तर 79.8% एवढी भारतातील हिंदू लोकसंख्या आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणती पर्वतरांग महाराष्ट्रातील आहे? तर शंभू महादेव डोंगररांग ही महाराष्ट्रातील आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकमान्य टिळक यांनी होमरूल लीगची स्थापना कोठे केली? तर ब्रिटन येथे केलेली आहे लोकमान्य टिळक यांनी होमरूल लीगची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, वृक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? तर तरु, अगम हे वृक्ष या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, हरणाचा काय असतो? तर हरणाचा कळप असतो. नेक्स्ट क्वेश्चन, मी कादंबरी लिहून या वाक्यातील काळ ओळखा. तर भविष्यकाळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, निरोगी हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर नत्र तत्पुरुष या समासाचे उदाहरण आहे निरोगी हे. नेक्स्ट क्वेश्चन, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनुज हा अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते? तर कलम 51अ हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर BN राव यांची भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी शरीरातील अन्नाचे पचन कोणत्या अवयवाद्वारे सुरू होते? तर मुख या अवयवाद्वारे सुरू होते. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी किती होती? तर 30 ते 35% एवढी 2011च्या जनगणनेनुसार भारतातील शहरी लोकसंख्येची टक्केवारी होती. नेक्स्ट क्वेश्चन, भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तामिळनाडू या राज्याशी संबंधित आहे भरतनाट्यम हे नृत्य. नेक्स्ट क्वेश्चन, गुजरात राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे गुजरात राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते जीवनसत्व आपली त्वचा आणि डोळे निरोगी ठेवण्यास मदत करते? तर जीवनसत्व अ हे आपली त्वचा आणि डोळे निरोगी ठेवण्यास मदत करते. नेक्स्ट क्वेश्चन, कोणास भारताचा प्रथम व्हाईसरॉय गणले जाते? तर लॉर्ड कॅनिंग यांना भारताचा प्रथम व्हाईसरॉय म्हणून गणले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर पोर्ट ब्लेअर या ठिकाणी वीर सावरकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील दुसरा सर्वात मोठा धार्मिक अल्पसंख्याक कोणता आहे? तर ख्रिस्ती हे 2011च्या जनगणनेनुसार भारतातील दुसऱ्या सर्वात मोठा धार्मिक अल्पसंख्याक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बिहू सण कोणत्या भारतीय राज्यात साजरा केला जातो? तर बिहू सण हा आसाम या राज्यामध्ये साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर सेनापती बापट यांनी मुळशी येथे शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, वॉकर कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अजंठा वेरूळ या लेण्या कोणत्या राज्यात जिल्ह्यातील आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील आहेत. Next question, Art of Living या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर श्री रविशंकर हे या संस्थेचे संस्थापक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कतार ओपन 2023चे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर डॅनिल मदवेदेव यांनी कतार ओपन 2023चे पुरुष एकेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.